महाराष्ट्र कृषी दिन एक जुलै रोजी हरित क्रांतीचे जनक महानायक वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त साजरा केला जातो. कृषी दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय सन एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये तत्कालीन मुख्यमंत्री शरद पवार यांनी घोषित केला. तेव्हापासून एक जुलै शासकीय स्तरावर सर्व कार्यालयात कृषी दिन साजरा होत असतो. त्याचबरोबर एक जुलै ते सात जुलै या आठवडाभराच्या काळात कृषी सप्ताह साजरा केला जातो. आज अभयारण्यात वन्यजीवांना खाद्यांसाठी पाहिजे तशी सोय नाही, त्यामुळे वन्यजीव शहराकडे धाव घेतानाचं चित्र सगळीकडे आपल्याला दिसून येतंय. याचा विचार करून भविष्यात वन्यजीवांच्या खाद्याची सोय व्हावी म्हणून वन्यजीव सोयरे बुलढाणा यांनी एक जुलै महाराष्ट्र कृषी दिनाचं औचित्य साधून शेती आणि मातीवर निस्सीम भक्ती असणारे जागतिक ख्यातीचे कृषीतज्ज्ञ व प्रगतशील शेतकरी महानायक वसंतराव नाईक यांना ज्ञानगंगा अभयारण्यात वृक्षारोपण करून तीस फळझाडं लावून कृषी दिन साजरा करत आदरांजली अर्पण केली. शेतकऱ्यांचे कैवारी, शेतीवर निस्सीम भक्ती असणारे क्रांतिकारी कृषी संत वसंतराव नाईक नेहमी म्हणायचे की मी मुख्यमंत्र्यांच्या सिंहासनावर देहाने असलो तरी माझे चित्त मात्र शेतकऱ्यांच्या बांधावर असतं. या वृक्षारोपण मोहिमेला वन्यजीव सोयरे श्याम राजपूत, विशाल ढवळे, तेजराव राठोड, नितीन श्रीवास्तव यांनी श्रमदान केले. संत सेवालाल महाराज टेकडी सोबतच ज्ञानगंगा अभयारण्यातील परिसर हिरवा करण्याच्या दृष्टीनं संवर्धनासाठी दत्तक घेतलाय. बातमी संकलन नितीन कांबळे, मुख्य संपादक, आज चोवीस तास, बुलढाणा.
नवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.